जगाच्या पाठीवरती पहिला काळ आहे जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतात, मरण्यासाठी स्पर्धा करतात. काय दिलं असेल शिवाजी राजांनी? तानाजीला सांगितलंय, कोंढाणा रायबाचं लग्न काढलंय त्यावेळेस तानाजींनी त्याचं लग्न बाजूला टाकतो, कोंढाण्याचं लग्न करायला जातो. काय दिलं शिवाजी महाराजांनी? किती माणसं असेल घरचं काम टाकून समाजाचं काम करणारी. काय सांगितलं असेल तानाजीला? अरे तानाजी कोंढाण्यावरती गेला तो परत रायबाचं लग्न करायला परत आलाच नाही. काय पेरलं राजाने? का राजे म्हटले होते तानाजीला, तानाजी तेवढा कोंढाणा घे, मग पंचायत समितीच्या तुझ्या तिकिटाचं बघतो. का विशालगडाची खिंड लढवताना बाजीला सांगितलं होतं, बाजी खिंड लढली पाहिजे तर जिल्हा बँकेवर तुम्हाला घेतो. काय काय दिलंय राजांनी? दिलंय महामंत्र. तानाजी त्यातनं सांगायचा, हे राज्य माझं आहे, त्यासाठी मलाच लढलं पाहिजे, त्यासाठी मलाच मेलं पाहिजे, बास ही माझी जबाबदारी आहे. शिवचरित्राचा हा वारसा जर आम्हाला आज पेरता आला तर माझा देश महासत्ता व्हायला किती वेळ लागेल. पण पूर्वी भारत माझा देश होता, आता भारत माझा कधी कधी देश झालाय. उद्या तो राहील का हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. अशा वेळी आमच्या पोरांच्या हातात शिवचरित्र द्या. राष्ट्रभक्तीचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे ते. शिवाजी राजांनी किल्ले बांधले ते त्यांचं कर्तृत्व नाहीये, गड उभारले हे त्यांचं नेतृत्व नाहीये. जर शिवाजी महाराजांनी या मातीत उगवलेल्या माणसांतून नॅशनल कॅरेक्टर्स पैदा केली, राष्ट्रीय चारित्र्य आणि राष्ट्रीय आदर्श घडवली, हे त्यांच्या सगळ्यात मोठं कर्तृत्व आहे. कुणी घ्या, तानाजी घ्या, बाजी घ्या, मुरारबाजी घ्या, यसाची घ्या, प्रत्येक जणांचं आयुष्य सांगतं कसं जगावं आणि कसं मरावं. आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये ते शिवचरित्राचं पेलता आला तर किती बरा होईल. आमच्या जे जे सर्वोच्च आहे ते जर आम्ही सर्वोत्तमरित्या आमच्या देशाला दिलं तर देश किती लवकर मोठा होईल. पण दुर्दैवानं आमची अडचण एक होते, घरातल्या दिव्याला आम्ही कधीतरी दगड मारत नाही, पण रस्त्यावरती चालताना फडदिशी टूप फोडण्यात मात्र आम्हाला लय आनंद भेटतो. घरातली का फोडत नाही तर ती माझी आहे, रस्त्यावरची का फोडतो तर माझी नाही. हा देशच आम्हाला आमचा वाटत नाही, ही आमची अडचण आहे. शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा ते केलं, हे तुझं आहे, हे तुलाच सांभाळलं पाहिजे, हे तुलाच टिकवलं पाहिजे, तुलाच उभा केलं पाहिजे आणि तुलाच जपलं पाहिजे. बास, सगळ्यात महत्वाचा वारसा आहे. सिद्धीचा वेडा पन्हाळ्याला पडलाय, राजे सावध 6 महिने झाले अडकून पडलेत, जून महिना जवळ आलाय, राजांनी काळजी वाढली आहे. तेवढ्यासाठी नाही की आपण सुरसुटलो पाहिजे. वेडा जर उठला नाही तर शेतकरी रानात येणार नाही, रानात जर आला नाही तर पेरणी होणार नाही, पेरणी जर झाली नाही तर पिकं नाहीत, पिकं नाही तर मग दुष्काळ, रयतेच्या वाट्याला दुष्काळ येऊ नये म्हणून वेडा उठला पाहिजे. राजांनी अवस्थाच नाहीये. स्वतः मासाहेब जिजाऊ वय वर्ष 60, सिद्धीचा वेडा पडायला 60 वर्षाची जिजाऊ घोड्यावरती मान ठोकून निघाल्या, निघाल्या समशेर निघत. नेताजी पालकर आडवा आला, मासाहेब कुठं? आणि कडाडल्या मासाहेब, नेताजी रयतेच्या डोळ्यातलं अश्रू सुकल्या जाता, रक्त ओघळतंय तिथनं. नेताजी, तुमच्या तलवारी वान झाल्या का? का तुमचा पराक्रम विझला नेताजी? तसा नेताजी कडाडला, मासाहेब उद्या सूर्यास्तापर्यंत राजे तुमच्या सामने हजर करतो. आणि नेताजी सुटला सिद्धी हिलाला सोबत घेऊन. छापा मारला पण बळ तोकडं पडलं. सिद्धी बलाढ्य निघाला. नेताजी मार खाऊन परतला. सिद्धी वावा मारला गेला. आणि राजांना कळून चुकलं, शक्तीपेक्षा युक्तीचाच वापर केला पाहिजे. त्या दिवशी त्यांनी बोलावणं धाडलं शिवा काशीद नावाच्या न्हाव्याला. शिवा काशीद येता झाला. राजा बोलावणं धाडलं जी. हो शिवा, शिवा तू आमच्यासारखा दिसतो असा आम्ही खूप ऐकून आहे. शिवा, शिवा आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे. तसा शिवा आनंदानं झळकला. राजा राजा आत्ता आलो जी. झपाट्यानं आत गेला, राजांचा वेश परिधान केला, राजांचा जिरोटाप मस्तकावरती चढवला आणि राजांसारखा मिशाला पीळ मारत राजांच्या सामने आला. राजा कसा दिसतो जी? आणि बघत राहिला राजे. शिवा शिवा शिवा, अरे अरे आरशामध्ये आमचंच प्रतिबिंब पाहायलाचा भास होतोय शिवा. तसा शिवा म्हणाला, राजा राजा म्हणजे ते सिद्धी आम्हाला ओळखायचा नाही. शिवा आणि स्तब्ध निस्तब्ध झाले राजा. शिवा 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 तुला कसं कळलं शिवा? आम्ही तुला आमचं रूप देऊन सिद्धीकडे पाठवणार आहे ते. तसा शिवा म्हटला, राजा एवढं दिस तुमच्या संगती राहिलो ते उगा होय. तुमच्या काळजातलं ठोकं बी काय सांगत्या ती कळतंय आम्हासनी. द्या किडा राज, भेटतो की जाऊन. आणि राजे सरदिशी समोर गेले, शिवाला कडकडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यातला एक अश्रू शिवाच्या पाठीवरती पडला. अशी कौतुकाची थाप मावळ्यांच्या पाठीवरती कधी पडली नव्हती. राजांचे हात शिवाच्या पाठ थोपटत थोपटत राहिले आणि बघता बघता डाव ठरला. सिद्धीला निरोप दिला गेला. राजे शरण यायला तयार आहेत आणि आनंदला सिद्धी, आखिर आ ही गया दखन का चूहा सिकंजे में, अब दिखाएंगे उसको. आणि कडाळ राजे तहाची बोलणी करायला येत आहेत. आता तहाची बोलणी करायला यायला म्हणजे संपलं. सैन्य ढिलं पडलं, वेढा गाफील झाला, बेसावधानता सगळीकडे पसरली आणि बघता बघता याच ढिलाईचा फायदा राजानं उठवला आणि दोन पालख्या तयार केला. एकामध्ये स्वतः बसले, बाजीप्रभूंना संगतीला घेतलं आणि निघाले ढिलाईचा फायदा उठवीत विशालगडाच्या रोखाने आणि सिद्धीशी तहाची बोलणी करायला निघाला शिवा काशीद राजांचं रूप घेऊन. आता साक्षात राजेच येणार आहेत म्हणल्यावर वेढा शिरेबंद कुठला, तो निव्वळ ढिला. त्याच गोष्टीचा फायदा उठवत राजे सुटले होते आणि shivaji maharaj शिवाजी काशीदला बनलेले खाली आले होते. पालखी आली, सिद्धी पुढे झाला, आओ शिवाजी राजे, आणि पालखीचा पडदा सरकला. आस्ते कदम राजे शिवाजी उतरले, गळाभेट झाली आणि सिद्धी म्हणाला, चलिये राजे. पण त्याच वेळी दोन संशयी डोळे मात्र रोखले गेले होते शिवा काशीदकडे. शामियान्यातनं पाऊल आत पडताच पडता पडता ते दोन संशयी डोळे पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता. आणि थबकला सिद्धी, मेणातलं सरदेशी समशेर निघाली आणि बकतला सबदिशी चालली. रक्ताची चिळकांडी, यातनेचा कल्लोळ उडाला. दुसरा वार, तिसरा वार आणि अखेर आली समशेर गर्दनीवरती. सच बता, तू हे शिवाजी? आणि कडाडला शिवा, अरे हा, मैं ही हूँ शिवाजी. तोपर्यंत वार झाला, रक्त रक्त लसलसत बाहेर पडलं, लाख किंकाळ्या ढसाव्या असा वेदनेचा सूर घुमला आणि विचारत राहिला सिद्ध्या बता. आणि सांगता झाला शिवा, अरे हा, मैं ही हूँ शिवाजी. मग मात्र सिद्धी वळाला त्या दोन संशयी डोळ्यांकडे. ते दोन संशयी डोळे होते फाजल खानाचे, अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्धी विचारता झाला, कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? तसा फाजल खान सांगू लागला, हुजूर मैंने देखा है शिवाजी राजे को. अफजल खाना वधाच्या वेळी मी पाहिलं शिवाजी राजांना. त्यावेळी कृष्णाजी भास्करांचा तलवारीचा वार शिवाजी राजांच्या मस्तकावरती झालाय. हे जर खरं शिवाजी असतील तर यांच्या मस्तकावरती वाराची ती खूण पाहिजे. तसाच सिद्धी झपाटल्यासारखा पुढे झाला, जीवाचा जिरटोप मागे सरला, मस्तकावरती वाराची खूण नव्हती. शिवा सापडला, समशेर सळसळ फिरली, सबदिशी चालली, यातनाची किंकाळी. आणि बघता बघता समशेर आली गर्दनीवरती आणि विचारला सिद्धी, मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता तू ही है शिवाजी? आणि कडाडला शिवा, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी राजे म्हणून मरतोय, हे काय भाग्य कमी आहे का? अरे या शिवाची छाती तुला फोडता आली नाही, माझ्या राजाची पाठ तू काय धरणार? माझ्या राजाच्या जीवाला घोर लावणाऱ्याला बिनघोर झोपू देत नाही आम्ही. आमच्याच वाटेवरती येऊन आमच्याचीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वातीवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. आणि तोपर्यंत समशेर फिरली, शिवाची गर्दन छाटली गेली आणि शिवा कोसळला. ओठ हलले, डोळे लवले आणि बघता बघता रक्तात न्हालेला शिवाच्या श्वासानं माती उंच उडाली. उडाल्या मातीला शिवा सांगत होता, सांगा माझ्या राजाला, हा शिवा गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. अरे माती मरणारे काही असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, हे सांगत निघून गेला.
आणि संपला शिवा. शिवाला माहिती होतं आपण सिद्धीच्या भेटीला नाही, आपण मृत्यूच्या भेटीला जातोय. राजांनी मिठीत घेतल्यावरती राजांच्या डोळ्यातला अश्रू ओघळला तो एवढ्यासाठी की माहिती राजांनाही होतं आणि माहिती शिवालाही होतं, या उपर भेट नाही, या उपर भेट नाही. मरणाला अशी खुली खुली सामोरी जाणारी मांडळी या मातीत उगवली ना, म्हणून स्वराज्य उभा राहिले. म्हणून shivaji maharaj ांचा राज्य होत असं समतेचं सगळ्या जाती धर्माची माणसं सोबत होती. शिवा काशीद सारखा न्हावी त्यांच्या पदरी आहे, बहिर्जी सारखा रामोशी त्यांच्याकडे आहे. आमच्या वाईजवळच्या नागेवाडीची पाटील की त्यांनी नागनाथ महारला देव केली आहे. एवढंच काय, दौलत खान नावाचा दर्या सारंग नावाचा मुसलमान त्यांचा आरमार प्रमुख आहे, नूरखान बेग नावाचा मुसलमान त्यांचा घोडदळ प्रमुख आहे, इब्राहिम खान नावाचा मुसलमान त्यांचा पायदळ प्रमुख आहे, काझी हैदर नावाचा मुसलमान त्यांचा वकील आहे. आग्राच्या भेटीमध्ये पाय चेपणारा मदारी मेहतर मुसलमान आहे. सगळ्या जाती धर्माची माणसं सोबत होती. परकीयांनाही आकर्षण वाटावं आणि परमधर्मीयांना स्वराज्य आपलं वाटावं, हा सगळ्यात मोठा प्रपंच इथून उभा केलाय. समतेचा त्राता, धर्म सहिष्णुपणाचा निर्माता आणि लोकशाहीचा उद्गाता म्हणून आम्हाला राजांची ओळख करून देता येईल. आज ज्यावेळेस माझ्या महाराष्ट्रामध्ये एखादी खैरनाक घडतं, ज्यावेळेस माझ्या देशामध्ये एका गोत्रा पेटतं, त्यावेळेस लक्षात येतं या देशाला जर तिसरी महासत्ता बनवायची असेल तर या देशाला 350 वर्षाच्या shivaji maharaj ांच्या मार्गाशिवाय पर्याय नाही. आजही फक्त शिवविचारच या देशाला महासत्ता बनवू शकतो.